नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरित मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे एकोणतीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी दिपाली कुलकर्णी यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. विसंबून राहू किती अन कुणावर, विसंबून राहू किती अन कुणावर, ठरवले मला व्हायचे आत्मनिर्भर. नको चांगले वागणे एवढेही, नको व्हायला आपला गैरवापर. मला भावला फक्त संसार कायम, कसे पाश तोडून येऊ तीरावर. पुन्हा शब्द झाले कडू कारल्यागत, किती काळ टिकणार साखर जिभेवर. सतत सोबतीला असे जन्मभर ती, चिरंतर व्यथेला सजव लाव झालर. कसे जन्मभर पाय दुमडून ठेवू, कसे जन्मभर पाय दुमडून ठेवू, हवी वाटते एक विस्तीर्ण चादर. उगा वाद घालू कशाला निरर्थक, तुझी चूकही सिद्ध होते बरोबर. कधी घालते सौख्य घरट्यात पिंगा, कधी फक्त जखमा नि अश्रू अनावर. तुझे भाव कळले तुझ्याही अगोदर, तुला वाचले रोज इतके निरंतर. विसंबून राहू किती अन कुणावर, ठरवले मला व्हायचे आत्मनिर्भर. दीपालीताईंची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेसोबत, एका गझलेच्या नवीन भागासोबत. तोपर्यंत आज इथेच थांबते. धन्यवाद.